तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
जय महेश पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे तारीख एक मिनिट बावीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर रविवार संडे स्पेशल आपला व्हिडिओ येणारच आहे. तर मित्र, फक्त संडे स्पेशल ह्या दिवशी खाण्याचं नाही, काहीतरी दाखवण्याचा विषय असतो आज ह्या वेळेस. कारण आता दोन तीन महिने म्हणजे दोन तीन आठवडे मी फुल डाएटवर आहे, म्हणजे बाहेरचं खायचं भरपूर कमी, म्हणजे नाहीच खाणार आहे. आणि जे आपल्याला जे असतो ना आपलं बॉडी ट्रान्सलेशन अजून खतरनाक करायचे, अजून खतरनाक. तर मित्रांनो, त्यामुळे डाएट चालू आहे, त्यामुळे डाएट खाल्ल्यामुळे बाहेरचं काहीच खायचं नाही. फक्त आपण संडे स्पेशल व्हिडिओ नक्कीच करणार आहे. तुम्हाला करमाळ्यातलं काय म्हणजे असंच ठिकाण दाखवणार आहे की पण एवढं नक्की आपल्याला ह्या व्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
आता आपण चाललोय करमाळ्यात, तर तुम्हाला काही अशी ठिकाणं दाखवायला की जी गल्ली कमी आणि कचरा कुंडी जास्त दिसते. तर सगळ्यात पहिलं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला जर मत काय वाटतं ते सांगा मला मत कॉमेंटमध्ये. तर चला म्हणजे आपल्यासोबत लक्ष सुद्धा आलेला आहे बायकोचा पहिले शॉर्टमध्ये हा. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिली गल्ली दाखवतो, मला कॉमेंटमध्ये सांगा कुठली गल्ली. मित्रांनो, आपल्या कारमधली सगळ्यात पहिली मोठी कचरा कुंडी असं वाटतंय. तुम्ही इथले झाडं बिडं बघू शकता आणि कचरा तर बघा तुम्ही. Nagar palika सुधरा रे, सुधरा बघा. हे पहिली गल्ली. तर इथं अगं रस्त्याचा विषय नाही, तर शाळा आहे लहान लेकरांची.
रस्ता रस्ता रस्त्याचा काही विषय नाही.
तुम्हाला शाळा सुद्धा दाखवतो.
रस्ता रस्ता बघ.
घे पुढं शाळेपाशी घे ना, इकडे नाही वर. तो काय इथं तुम्हाला जर खोटं वाटतं तर इथं शाळा बाला भाऊ आला इथं, तर इथं शाळा सुद्धा आहे आपली. आणि त्याच्या इथंच बघा कचरा कसला आहे. तर इथं बालाभाऊ सुद्धा आलाय. तर बालाभाऊ दोन शब्द. शाळा सुद्धा कचरा रे, कारण गल्ल्या कमी आणि कचराच जास्त झालेत. कचरा कोणता डीपी कचरा हे जर जाळला नाही कपडे तरी बघा ही बघा
कपडे विहीर आहे ती.
कचरा. तर मित्रांनो, आता आपण गुळीत गेलोय. कुठली गल्ली ही?
सुमननगर.
सुमन नगर मध्ये आलेलो आहे. तर आता बघूया इथं कचरा कसला आहे. बाला बघ घेऊन आला आपल्याला कचरा दाखवायला त्यांच्या इथला. किती महिने झाले बंद आहे काम? अग बाबू, ते सुमंत नगर मधले गटर तुंबलेलं. तिथे लोक राहतात, लहान लेकरं सगळी खेळत येतं. तर ही गटर बघा किती महिने झालेत.
त्याला झाले आठ आठ नऊ महिने झाले, कोणाला नाही अजून.
आठवण आहे ना.
हा.
हे बघ, हे कस काय
रस्ता कचरा काढलाय त्यातला.
इथं सगळ्यात मोठा कचरा हो ते किल्ल्यातली परिसर का इथं बघा इथं, आणि कचरा सगळ्यात जास्त इथंच पडला.
बघ. शाळा आहे ती
अगं बा,
Nagar palika नाही शाळेत.
आता दाखवायचं किल्ल्यातला कचरा.
तो काही खडकट
हा काय हा खरकट अवघड आहे. हो का, हो का, कधी इथं सो बोर्ड आहे आणि तिथंच कचरा जास्त आहे जिथं बोर्ड आहे ना गटरी बघ.
वीस वर्ष आधी तो बांधलं
हे Nagar palika आहे आपल्या करमाळ्यातली आणि ह्यांच्या इथंच बघा, लय लांब नाही जायचं आपल्याला. ही Nagar palika आणि बघा इथं सांगा हो का, हे बघा कचरा.
आतमध्येच कचरा कुंडी शेजारी.
हे टाउन हॉल किती जुना आहे, एम जी एच एस हे टाउन हॉल.
शाळा
ते पॅक केले मुद्दाम पोरं जाऊ नये म्हणून, ह्यांचं सगळं उघड होईल म्हणून.
ह्याने काय केले कचरा नगरपालिकेने कचरा ती काय म्हणतो कोणी काढायचे
हे कोणाची जागा आहे नेमकं, मग ही कचरा कोण काढणार आहे? तर अजून भरपूर काही ठिकाणी आपल्या इथं तुम्हाला दाखवतो आणि सगळ्यात मेन मुद्दा दाखवतो आमच्या नगरपालिकेचा.
प्रायव्हेट जागा
चला मित्रांनो पुढं. हो का, फक्त ही वाट्टा लक्षात राहू द्या, ह्या वाट्ट्याविषयी एक तुम्हाला बोलतो मी नंतर, फक्त चला पुढं आता. तर मित्रांनो जसं तुम्हाला जागा दिसते समोर, हो का, ही जी मेन आहे.
प्रथमेश क्लासेस ते पण दाखवलं. प्रथमेश क्लासेस.
तर मित्रांनो सगळ्यात मेन मुद्दा असा आहे, आम्हाला एकच विनंती नगरपालिकेला की एवढी मोठी जागा मोकळी तर तुम्ही एक इथं बेंचेस किंवा काहीतरी बसा, कारण तुम्हाला जी वट्टा दाखवला मी तुम्हाला तिथं माणसं रात्री बसतात, तर त्यापेक्षा इथं डीजे किरण Karmala आलेला आहे. मित्रांनो एक कचरा बघा रे, कशी हाल आहे आपल्या करमाळ्यातली. चल, मुद्दा असा होता की नगरपालिका विनंती की ते बेंचेस बेंचेस बसवा म्हणजे थोडं स्वच्छ होईल राहील आणि लोक पण इथे येतात जातात. इथे काय होते रात्रीचं माणसं लगीन करायला थांबतात, ही ती घाण बघा. तिथं बेंच बसवा तुम्ही, अशी आमची विनंती गोलपनगरवाल्यां वासियांची, कारण बेंच ती लोकांची वाटते बसण्यापेक्षा आपली सरकारी जागा जी असते तिथं बेंच टाकून लोकांनी बसावं अशी आमची इच्छा होती. चला बघूया अजून कुठं कुठं कचरा दाखवतो तुम्हाला, व्हिडिओमध्ये बघत राहा रे मित्रांनो. कचरा भरपूर ठिकाणी आपल्या करमाळ्यात, गल्ल्या कमी आणि कचरा कोंडी जास्त झालेत. तर मित्रांनो आता आपण आलोय करंजकर डॉक्टरच्या इथनं पुढं, तर तुम्ही इथं कचरा बघू शकताय. आणि हो का, जी स्काय वॉक होता तर स्काय वॉक सगळं कचऱ्याने भरलाय. आणि जीन मैदान आहे आपल्या बघा, तुम्ही सगळं कचरा बघू शकता एकदम लहान लहान आहे, हळू वगैरे गाडी थोडं. हो का, ही पहिलं असं चालण्यासाठी फक्त खास म्हणजे नागरिकांसाठी केलं, पण त्याच्यानंतर दुर्लक्ष तर एवढं केलं नगरपालिकेने सध्या, कारण आपले तर नगरसेवक नगराध्यक्ष हे सगळे चांगले होते, पण जेव्हापासून आपलं सीईओ साहेब आलेत नवीन त्यांनी काय लक्ष दिलं नाही. तर तुम्ही बघू शकता त्याला पुढं पुढं बघून द्या ना पूर्ण Karmala म्हणजे कसं कुठं कसंच काय वापरता नाही. आता हे जे हाल काय झालेत स्काय वॉक सगळं असं पॅक केलेलं आहे. हे बघा, स्काय वॉक पहिला कसा होता चांगला तुम्हाला दाखवतो. पुढचे दोन तीन आहेत अजून चांगले, पण काय झालं अशा कचरा कोंडी कचरा.
ते जायचा रोड आहे मार्ग,
हे आपलं जायचं मार्ग आहे, त्यामुळे स्वच्छ ना ते जो कचरा पॅक केला असा.
पण त्यांच्या कोपऱ्याला कचरा आहेच आहे.
आता ही बघा, ही रस्ता पहिले स्काय वॉक असा होता एकदम चांगला. आता काही ठिकाणी झाडं झुडपं आलेले आहेत, ते आता शेवटी निसर्ग आहे, पण त्याला सुद्धा नगरपालिकेचं काम, नगरपालिकेच्या हद्दीत आहे हे सगळं, तर त्यांचं काम बाबा हे सगळं स्वच्छ ठेवणं. आता हे स्काय वॉक बघा मित्रांनो. आता आपण चाललोय नगर रोडला. नगर रोडला तर एवढी वाईट परिस्थिती मी माझ्या ब्लॉगमध्ये मध्ये सारखे तुम्हाला दाखवत होतो, फक्त गाडी हळू घेर काल वाऱ्यामुळे आवाज जात नाही. तर मित्रांनो हे बघा, आता आपण चाललोय खाली. तर हे असे गाळे दिसते आणि त्यानंतर तुम्हाला कचरा दिस बघायचा असेल खरा कचरा तर बघू शकता आता तुम्ही याच्या पुढं. ते तर मारुती सुझुकीचा शोरूम आहे. हे बघा मारुती सुझुकी शोरूम, करमातलाच व्हिडिओ आहे. आता फक्त कचरा बघा मित्रांनो, फक्त कचरा बघा, मी काहीच बोलणार नाही, काय नाही, फक्त धोका आहे बघा. आणि कचरा बघा, हे कचरा बघा पूर्ण इथनं ती कचरा कोंडी चालू होते बघा. बघा हे कचरा. तुमचं काय मत आहे मित्रांनो?
कचरा झाड, कचरा तर झाड आहे ना ते.
कचऱ्यातनं हीच कचऱ्याच्या झाडांच्या खाली कचरा पूर्ण मित्रांनो, तुम्ही असं विचार करा. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती सध्या करमाळ्याच्या बाहेर गावात तर लय पावर. हा पार्ट वन आहे, जर तुम्हाला पार्ट टू बघायचा असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्कीच आपल्या का करमाळ्यातील सी ओ साहेबाला मेन्शन करा किंवा टॅग करा. कचरा बघा रे मित्रांनो, फक्त करमाळ्याच्या बाहेर आहे हा काय करमाळ्याच्या बाहेर आहे सगळा कचरा. गावात तर आहेच आहेच, करमाळ्यातल्या बाहेर सुद्धा एवढाच कचरा आपल्या इथं. तर ह्याचा जर पार्ट टू बघायचा असेल तर मला चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्याचा पार्ट टू जर बघायचा असेल तर मला चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या टायमाला बघू काय करते का नाही आपल्या युट्यूबवरनं. चला मित्रांनो, आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी जर तर चला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.